नमस्कार, Anandi's Kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सगळ्यांच्या आवडीच्या आणि खमंग लागणाऱ्या अशा कोथिंबीरीच्या वड्या, त्यासाठी मी कोथिंबीर स्वच्छ धुवून आणि बारीक चिरून ठेवलेली आहे. खमंग अशा खुसखुशीत होणाऱ्या कोथिंबीरीच्या वड्या, त्यासाठी लागणारे साहित्य मी घेतलेले आहे आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, एक छोटा अद्रकचा तुकडा, आठ ते दहा मिरच्या, जिरे घेतलेले आहे एक चम्मच. मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची, लसूण, अद्रक, जिरे बारीक ठेचा बनवून घ्यायचा आहे. बारीक चिरलेल्या कोथिंबीरमध्ये मी घातलेली आहे अर्धा वाटी तांदळाचं पीठ, एक वाटी बेसन पीठ, तीळ घातले आहे दोन चम्मच, अर्धा चम्मच हळद घातली आहे. हातावर छान क्रश करून घातलेला आहे ओवा, मिक्सर चवीनुसार घातलेला आहे मीठ, मिक्सरमध्ये बारीक केलेला आहे ठेचा तो घातला आहे. छान मिक्स करून घ्यायचा आहे. लागेल तसं पाणी घालून छान मळून घ्यायचं आहे पीठ. पीठ छान मळून झालेलं आहे. चाळणीला मी लावलेलं आहे तेल. छान त्याचे दोन मोठे मोठे आकाराचे मी दोन उंडे बनवून घेतलेले आहे. त्यावर घातलेली आहे मी तीळ. छान पंधरा ते वीस मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. वड्या आपल्या झालेल्या आहे तयार. सुरीच्या साहाय्याने छान कट करून घेतले आहे. कडकडीत तेलामध्ये मी एक एक वडी सोडलेली आहे. खमंग अशी खुसखुशीत झालेली आहे वडी. या पद्धतीची तुम्ही पण नक्की बनवून बघा. एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने मी दाखवलेले आहे. सगळ्यांना आवडतात या पद्धतीच्या बनवल्या तर. कोथिंबीरच्या वड्या खाण्यासाठी आपली तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की बनवून बघा.